स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. तसेच संपूर्ण भजन ऐका. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत. शाळेमध्ये हो शिकायला आले वारकरी संत, सावळ्या हरीचे नाम घेऊन झाले भाग्यवंत. पुंडलिक तो मॉनिटर होता, हरी हरी. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संतांचा. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या या संतांचा. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात, विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, युगे 28 उभे राहिले विठू विटेवर. पुंडलिकाची भक्ती पाहुनी खुश झाले मास्तर, युगे 28 उभे राहिले विठू विटेवर. अशी ही शाळा कुठेच नाही, हरी हरी. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. अशी ही शाळा कुठेच नाही साऱ्या या विश्वात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्याच्या संग. एकनाथ नामदेव तुकोबा गोरोबा भजनी होती दंग. विठ्ठल विठ्ठल हरिपाठ करती सखाही त्याच्या संग. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली हरी हरी. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्याची विठ्ठल त्यांना पास करती. जनाई मुक्ताई सखू आणि पात्रा भक्तीमध्ये रंगती. भक्ती पाहुनी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. पखवाज घेऊनी तुकाराम ते हरी हरी. पखवाज घेऊनी तुकाराम ते गेले वैकुंठात. पखवाज घेऊनी तुकाराम ते गेले वैकुंठात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत. धन्यवाद.